केवळ स्वच्छ सर्वेक्षणात नाही तर देशात स्वच्छतेमध्ये आपले स्थान टिकवण्यासाठी नवी मुंबई महापालिका सतत प्रयत्नशील असते. देशात स्वच्छतेमध्ये प्रथम क्रमांक मिळवण्यासाठी पालिका सातत्याने प्रयत्न करत आहे. गेल्या वर्षी नवी मुंबई शहराला देशात स्वच्छ अभियानात तिसऱ्या क्रमांकाचे स्थान मिळाले होते. यावर्षी आता नवी मुंबई महापालिकेला स्वच्छ शहर अभियानात कितवा क्रमांक मिळणार याची उत्सुकता लागली असून स्वच्छ शहर अभियानाचा निकाल 11 जानेवारीला जाहीर होणार आहे. त्यामुळे याची उत्सुकता नवी मुंबईकरांना आहे. गतवर्षीच्या देशपातळीवर राबवण्यात आलेल्या स्वच्छ शहर अभियानात इंदोरने प्रथम क्रमांक पटकावला होता, तर दुसऱ्या स्थानावर सुरत आणि तिसऱ्या स्थानावर नवी मुंबई शहर होते. यावर्षीही नवी मुंबई महापालिकेने निश्चय केला नंबर पहिला हे ब्रीदवाक्य घेऊन शहरात स्वच्छ शहर अभियानाअंतर्गत कोट्यावधी रुपयांची कामे केली आहेत. देशपातळीवर प्रथम क्रमांक मिळवण्याची पालिकेला उत्सुकता असून यावर्षी स्वच्छतेत कितवा क्रमांक मिळणार याची उत्सुकता जास्त आहे. नवी मुंबई शहरात नंबर 1ची क्षमता असल्याने शहराकडून मोठ्या अपेक्षा नागरिक ठेवून आहेत. यामुळे नवी मुंबईतील नागरिकही मागील अनेक वर्षांपासून स्वच्छ सर्वेक्षणात उत्साहाने सहभागी होतात. नवी मुंबईच्या स्वच्छता नामांकनात नागरिकांच्या सहभागाचा महत्त्वाचा वाटा असून लोकसहभागावर भर देणारे विविध उपक्रम पालिकेने राबवले आहेत. पालिकेने रंगरंगोटी, स्वच्छता, शहर सौंदर्यीकरण याबरोबरच स्वच्छतेबाबत मोठ्या प्रमाणात कामे केली आहेत. त्यामुळे नवी मुंबई शहराचा स्वच्छतेत राज्यात सातत्याने प्रथम क्रमांक येत असताना आता देशात कितवा क्रमांक मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.